आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे ते वेगळेपण आपल्याला ओळखता आलं पाहिजे ज्या दिवशी आपल्याला आपल्यातलं वेगळेपण सापडलं ना त्या दिवशी जगणं सुंदर आहे आणि तुमच्यासाठी मदत करणारे असे असंख्य हात आहेत ज्या दिवशी असं वाटेल ना आपल्याकडे काय थोडंसं असं खचल्यासारखं वाटेल त्यावेळेस सरांकडे बघायचं मला वाटतं आईबाप म्हणून काही नाही तर किमान मोठी स्वप्न तर पोरांना दाखवा की अरे तू करू शकतो मी आहे तुझ्यासोबत ते पोरग काही वेगळं करायला गेलं का बाप सांगतंय अंथरुण पावून पाय पसर चला ते पोरगा हातपाय खुडून खुडून मरून गेलं पण बापानं त्याला कधी बापानं सांगितलं पाहिजे हातपाय पसर अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघल एवढी धमक आपल्याला आपल्या लेकरात निर्माण करता आली पाहिजे ही धमक ही स्वप्न तरी किमान आपल्याला आपल्या मुलांना दाखवता आली पाहिजे अहो आयुष्यातला संघर्ष त्यात सुद्धा मजा च्या वेळेस तह हो झाला आणि किल्ले द्यावे लागले मिर्झा राजेला औरंगजेबाला भेटायला निघाले राजे जाताना एकटे गेले का एकटे जाऊ शकले असते पण संभाजीराजांना घेऊन गेले एखादा बाप म्हटला असता पोराला इकडं संकटात कुठं पण शिवाजीराजे घेऊन गेले शिव संभाजीराजांना का आत्तापर्यंत तू जिंकणं बघितलं संघर्षसुद्धा कळायला नको आयुष्यातला संघर्ष कळावा मधला जो प्रवास आहे या प्रवासात प्रवास काहीतरी गप्पा झाल्या असतील का नाही शिवाजीराजांच्या संभाजीराजांच्या तिथं आग्र्याला पोहोचले पण काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना स्विस बँकेत आपला अकाऊंट आहे पासवर्ड सांगून जातो पुण्यात आपले दोन फ्लॅट आहेत काय बोलले काय असतील शिवाजीराजे शिवाजीराजांनी सांगितलं असेल शंभूराजे आतापर्यंत जिंकणं बघितलं चला आता संघर्ष पहा घेऊन गेले राजबिंडा संभाजीराजा पाहिला ना औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बडा है इस हाथी को आप में कैसे ले जाओगे एवढा एवढा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतोय तो, तो जानवर है बैठकर जायगे नाही आया तो खीच कर ले लेकिन हमारे आबा ने जो आपको किले वो तो अभी में है उन्हें आप आग्रा कैसे लोगे एवढा सा संभाजी राजा पण माहीत होतं तहात दिलेत गेलो घेऊ की परत आत्ता तहात दिलेत तुम्हाला महाराष्ट्रात गेल्यावर परत घेऊ अरे लढणं काय असतं पीठ अरे कोणत्याही संकटाच्या समोर ना असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे संकटाला सुद्धा वाटलं पाहिजे कुडून याच्या नादाला लागलं तुम्हाला ते महमूदचं पिक्चर माहिती आहे का ते मेहमूद तु आता तुम्ही तुमच्या पिढीने हे पिक्चर पाहिले असतील मला तो सीन इतका माझ्या मनावर कोरला गेला त्या महमूदच्या अशी छातीवर बंदूक ठेवली आहे का गुंडानं आणि त्याला विचारलं बोल तरी आखरी ख्वाहिश काय कसलं संकट हे छातीवर बंदूक ठेवून त्याला विचारलं बोल तरी आखरी ख्वाहिश काय आहे महमूद म्हटलं आखरी ख्वाहिश तरी बंदूक म्हटला दे दे अरे कसलं भन्नाट आहे असं संकटाच्या सुद्धा डोळ्यात डोळे घालून मुश्किलपणे कधी तरी बघता आलं पाहिजे संकट सगळ्यांच्या वाट्याला आहेत त्यातले गमतीचे प्रसंग शोधा हे आयुष्य परत नाही आणि देव किती सुंदर वागलाय हो तुमच्या माझ्यासोबत लेण्याची बातमी नऊ मध्ये नऊ महिने आधी सांगत कोणतरी येणार आहे तयारीला लागा कुणीतरी येणार आहे कुणीतरी येणार आहे नऊ महिने आधी संकेत येतात की जन्माला येणार आहे जायचं दोन मिनिट पण आधी सांगत नाही आणि जायचा जर मेल आधी पाठवला असताना देवानं आटपून घ्या लोक मेल आल्याबरोबर गेली असते अरे हो काय म्हणले असते काल एक जणाला विचारलं ते ससा कासवाची गोष्ट माहिती आहे का पुरीनं तुम्हाला ससा कासवाच्या गोष्टीत कोण जिंकलं कासव जिंकलं कासव जिंकलं मी पोरांना विचारलं या गोष्टीतनं काय शिकलात ते म्हटलं काय शिकलात म्हणजे काय रेस हरली तरी चालेल पण दुपारची झोप झाली पाहिजे म्हटलं <laughs> तुम्ही माहिती आणि ज्ञानात गफलत करू नका आम्हाला काय मिळवायचं आहे काय कुठे घेऊन जा दोन मार्क पोरांनो कमी पडले एखाद्या विषयात तरी चालेल याचा अर्थ कमी पाडू नका पण पडले तरी हरकत नाही पण आम्हाला समाज कळतो का समाजातले प्रश्न कळतात का आम्हाला देश कळतो का आम्हाला निसर्ग कळतो का आम्हाला समाज कळतो का या दृष्टीनं थोडा विचार व्हायला हवा डॉक्टर होतील हो पण समाजाची नाडी कळेल असे डॉक्टर आम्हाला निर्माण करता येतील का अभियंते येतील हो पण समाज अभियंते आम्हाला निर्माण करता येतील का अधिकारी होतील परंतु आम्ही कशासाठी अधिकारात आहोत असं कळणारे अधिकारी येतील का म्हणजे नेवाळेसाहेब अजूनही तलाट्याकडे जायचं असेल तर आमचा शेतकरी घाबरत घाबरत जातो भाऊसाहेबाचा मूड नीट असेल का हा नोकरशाहीचा सगळ्यात मोठा पराजय आहे की आमच्याकडे येताना लोकांना भीती वाटावी जोपर्यंत ते असे बिनधास्त आमच्याकडे येत नाही साहेब एवढं काम आहे तोपर्यंत नोकरशाहीचा विजय नाही असे देशप्रेमानं हितासाठी ओतप्रोत भरलेले अधिकारी आम्हाला घडवता येतील का मला वाटतं ही खरं तर या खरं तर आजच्या समस्या आहेत त्याच्यासाठी येणाऱ्या काळात आपल्याला काम करता येईल का मला वाटतं याचा विचार व्हायला हवा म्हणून मला आपल्या सगळ्यांसोबत आज या व्याख्यानमालाच्या निमित्तानं फक्त एक दोन विषयांना स्पर्श करून मी थांबेल निसर्ग समाज आणि अर्थकारण हे जे तीन मुद्दे आहेत याच्यावरती वारंवार चर्चा व्हायला हवी याच्यावरती काम व्हायला हवं कोरोनाच्या काळात दोन वर्षात आपल्याला आपलं आपण किती शूद्र आहोत हे कळालं आणि निसर्गानं याच्या अगोदर अनेकदा आपल्याला चाहूल दिलेली आहे की बाबा थांब जरा आटोक्यात घे निसर्गाला किती ओरबडावं नेपोलियननं तिकडे युरोप जिंकला आताना लाखो सैन्य घेऊन गेला शस्त्रांच्या जोरावरती नेपोलियनला युरोप जिंकता आला पण युरोप जिंकल्यानंतर तिथं पिवळ्या तापाची साथ आली आणि त्याच्यात त्याचं सैन्य स्वतःला टिकू शकलं नाही मोजकं सैन्य परत घेऊन नेपोलियनला परत मायदेशी परतावं लागलं शस्त्रांच्या जोरावरती युरोप जिंकता आला पण साध्या पिवळ्या तापाच्या साथीसमोर त्याचं सैन्य टिकाव धरू शकलं नाही निसर्ग शस्त्रांच्या जोरावरती जिंकता येणार नाही चीनमध्ये मिंग राजवट होती तिथं पण अशीच साथ आली आजूबाजूच्या टोळ्यांनी आक्रमणं केली सगळी मिंग राजवट उद्ध्वस्त करून टाकली दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला सगळी जनावरं मरून गेली जनावरांवरती आधारित उद्योग व्यवसाय सगळे लयाला गेले वेळोवेळी माणसाला जाणीव करून दिली निसर्गानं बाबा निसर्गाकडे जरा बघ दोन झाडं लाव लाव नाही ती वाढव बाबा पाण्याचं नियोजन कर थेंब थेंब त्याचा वापर नीट कर आम्ही लहान होतो पोरांनो तुमच्यासारखे असं गुडघ्यानं पाय टिकून जनावरासारखं आम्ही नदीवरती पाणी पिलेलं मला आठवतं तुम्ही तर पाहिलंच असेल मला आठवतंय मी असं गुडघे टिकून जनावरासारखं पाणी पिलेलो आहे आज पॅक बॉटलमधलं पाणी दहा वेळा माणूस विचार करतो आहे पिऊ का नको नीट असेल का नाही कुठे घेऊन चाललो आहे आम्ही निसर्गाला काही आंब्याच्या सीझनमध्ये जर आम्ही गावात गेलो कोणत्याही घरात जाऊन आम्ही आंबे खात होतो एवढे आंबे गावात होते आता बांधावर आंब्याचं झाड सापडत नाही आंबे कसे पिकवले ते आमचं आम्हाला माहीत नाही बोराच्या सीझनमध्ये गेलो गावातल्या दोन चार पोरांची जरी डोकी फुटलेली असायची हे बोराला दगड मारतंय डोक्यात दगड पडतोय डोकं फुटतंय जांभळाच्या सीझनमध्ये चा चार पाच पोरांचे तरी हात मोडलेले असायचे गावात जांभळा वर चढत आहे ते लाकूड कमकुत असतं जांभळाचं खाली आहे निसर्ग भरभरून देत होता आज आम्ही निसर्गाकडं पाहायला वेळ नाही हो पोरांनो निसर्ग समजून घेतला पाहिजे ज्ञानोबा तुकोबांना निसर्ग कळाला तो आजही आम्हाला का कळाला नाही समाज व्यवस्था आजही आम्ही एकमेकांना जातीच्या धर्म्याच्या धर्माच्या चष्म्यातनं चा पाहायला लागलो या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जगता येईल का आणि त्याच्यानंतर जर काय असेल तर त्या अर्थकारण पोरीनो स्वतःच्या पायावर उभं राहा दोन रुपये कमवायची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे उद्या काहीतरी उद्योगात जाल व्यवसायात जाल दोन चार हजार कर्मचारी तुमच्या कंपनीत कामाला असतील असं ज्या वेळेस मस्त पैकी गाडीवर याल ना गाडीत याल ना ते सॅल्यूट मारते बघा गेटवरचा आणि मग एखाद दिवशी येताना तुम्ही तुमच्या आईला घेऊन यायचं ते गेटवरचं असं सॅल्यूट मारताना काय आनंद असेल तुमच्या आईच्या चेहऱ्यावर मला खरं सांगा मग का बरं आपण आपल्या आयुष्यात कष्ट करू नयेत का आपण मोठं होऊ नयेत आणि पोरांनो तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा तुमच्यापेक्षा प्रत्येक क्षेत्रात आज पुरी पुढे आहेत तुम्हाला राग आला का राग अजिबात येऊन देऊ नका पुरी किती हुशार असल्या तरी शेवटी तुम्हालाच मिळणार आहेत फक्त आतापर्यंत चॉईस तुमच्याकडे होता इथून पुढे तुमच्याकडे असणार आहे म्हणजे अशा ह्या एकमेकीला फोन करतील हे चल जरा पुण्याला जाऊन येऊ मग पुढची मुलगी विचारेल पुण्याला काय ते मुलाचे वडील दहा दिवस झाले फोन करतायत मुलगा बघून जा मला वेळ नाही चल येते का जरा मुलगा बघून मग या चार पाच जणी गाडी काढणार मुलगा बघायला जाणार पोराचा भाऊ दारात कुठं तर रांगोळी काढत असणार तुम्ही अशी गाडी लावायची आत सोफ्यावर जाऊन बसायचं असा पायावर पाय टाकायचा मग पोरगा तिकडनं चहा पोहे घेऊन येणार मग तुम्ही असं डोळ्या डोळे घालून विचारायचं का रे स्वयंपाक बिपाक जमतो का पोरींनी होकार दिलात तरच आपली लग्न होती लक्ष आता आमची झाली खरं तर मुलगा मुलगी असा कोणताही भेदभाव न करता आपल्या मुलींना शिकवा घराचं घरपण जर कशात आहे ना या लहान बाळांमध्ये या लेकरांमध्ये या पुरींमध्ये लक्षात ठेवा ज्या घरातली स्त्री सुखी ना पोरांनो ते घर सुखी मग ती तुमची आई असेल तुमची बहीण असेल तुमची पत्नी असेल घरातली स्त्री आनंदात असली पाहिजे ती सुखी असली पाहिजे आणि हे इतके भोळ्या आहेत ना यांना काय लागत नाही व सुखात ठेवायला यांना काय तुम्ही रोज चेक दिला पाहिजे असं काय नाही हे काही विचारत फक्त कधीतरी त्यांच्या कष्टाचं त्यांच्या प्रेमाचं कधीतरी कौतुक केलं आता तुम्हाला सांगतो मला आता इथून घरी जायला दोन तीन वाजत असतात रात्री कोणती बायको तीन वाजता आनंदात दार उघडते ती चिडूनच उघडत असते तिने असं चिडून दार उघडलं ना आपण फक्त असं तीस सेकंद तिच्याकडे राजेश खन्नासारखं बघायचं म्हणायचं तू ये म्हणून चाललंय नाहीतर आपलं काय खरंय का ती विचारी अख्ख्या गल्लीच सांगते एक नंबर आहे म्हणते काय लागतं आनंदात ठेवा ज्या घरातली स्त्री सुखी ते घर सुखी आणि पुरी नव्हते राखी पौर्णिमेला भाऊ गिफ्ट देतो की नाही तुम्हाला काय देतो कॅडबरी सेलिब्रेशन अजून काय असलं काहीतरी देते ते तुम्हाला त्याला म्हणायचं हे ठेव बाजूला मला एक शब्द दे म्हणायचं भाऊबीजीच्या दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी भावाला एकच मागणं मा मागायचं त्याला सांगायचं जेवढं आदर माझा करतो ना तेवढाच आदर इतरांच्या बहिणीचा कर म्हणजे कोणत्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत एवढं जर तुम्ही केलं ना तरीसुद्धा खूप झालं आणि म्हणून जाताना हा संदेश देईल की मोंना शिकवा या जगाची निर्मिती या निसर्ग हा तुमच्यापासून आहे हो। आई म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं बहीण म्हणून अहो ज्ञानोबा ताटी लावून बसले होते ज्ञानोबांना ताटी उघडा कुणी सांगावं कोणात एवढं धाडस आहे की ज्ञानोबां जाऊन म्हणायचं जा ताटी उघडा एवढी एवढीशी मुक्ताई पुढे गेली म्हणाली चिंता क्रोध माघे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा एवढ्या एवढ्याशा मुक्ताईना हाक दिली म्हणून ज्ञानोबांनी ताटी उघडली आणि म्हणून ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्यासमोर आहे चौदाशे वर्ष जगलेच चांगदेव महाराज कोरपत्र पाठवलं मुक्ताईच्या हातात पडलं मुक्ताई म्हणली चांगदेवा चौदाशे वर्ष जगलात पण कोरे ते कोरेच राहिलात चौदाशे वर्ष जगलेल्या चांगदेव महाराजांना एवढ्या एवढ्याशा मुक्ताईनं जगण्याचा अर्थ समजून सांगितला मागाशी महाजन सरांनी नमस्कार केला आणि तुमच्याकडून प्रतिनमस्कार आला नाही हे सगळे भावंड नामदेवरायांना भेटायला गेलते निवृत्ती ज्ञानदेव सोपानन मुक्ताई ह्या सगळ्यांनी नमस्कार केला पण मुक्तीनं मात्र नमस्कार केला नाही आणि जाताना ज्ञानोबा चिडले म्हणले मुक्ते आम्ही सगळ्यांनी नामदेवरायाला नमस्कार केला तू का केला नाही तेव्हा मुक्ताई म्हटली दादा तुम्ही जेवढा समजता ना तेवढा नामा अजून मोठा झाला नाही ते म्हणले काय म्हणतेस नामदेवरायांचा अधिकार एवढा आहे नामदेवराय जर कीर्तनाला लागले तर देवसुद्धा नाचतो आणि तू म्हणती नामा अजून मोठा झाला नाही मुक्ताई म्हटली दादा साधा शिष्टाचार आहे नमस्काराला प्रतिनमस्कार करायचा असतो तुम्ही नमस्कार केल्यानंतर नामदेव रायांनी तुम्हाला नमस्कार केला नाही नामा अजून मोठा झाला नाही आणि मुक्ताईलनी बोलून घेतलं नामदेवरायांना आळंदीला या म्हणले आमच्या सिद्धेश्वरांनी बोलवले आणि मग गोरोबा काकांनी डोक्यात धापटणं मारून सगळ्यांची परीक्षा घेतली सगळ्यांच्या डोक्यात मारलं नामदेवरायांच्या मारायला लागले नामदेवराय म्हण मारू नको म्हणजे हे कच्चं म्हणक आहे हे पक्क करावं लागेल गुरु करावं लागेल गुरुनी मार्ग दाखवला सांगायचं तात्पर्य मुलींमध्ये प्रचंड ताकद आहे त्यांना शिकवा नाही म्हणले ते पोरगी नको म्हणले का ते वंशाला दिवा लागतो ते वंशाला काय पंथी चालत नाही का नाही म्हणले पण ती चितेला आग लावायला पोरगी नको का मला खरं सांगा गॅस कोण चांगलं पेटवतं चूल कोण चांगलं पेटवतं मग चिता कोण चांगली पेटवल त्याला पोरगाच कशाला पाहिजे हो मुलगी घराचं घरपण आहे म्हणून तिला शिकवा तिच्यासाठी मोठी स्वप्न बघा तिला जेवढं करता येईल तेवढं तिच्यासाठी करा मुलगा मुलगी असा भेदभाव न करता त्यांना भरभरून जेवढं देता येईल ना तेवढं द्या तुम्ही त्यांच्यासाठी किती संपत्ती कमवली हे महत्त्वाचं नाही पण तुम्ही त्यांना किती प्रेम किती आस्था किती त्यांच्याशी बोललात किती संवाद साधलात त्यांच्यामध्ये किती धाडस निर्माण करू शकलात त्यांच्यामध्ये किती ताकद निर्माण करू शकलात मला वाटतं ती महत्त्वाची आहे त्यासाठी आपण भरभरून काम करू एकमेकांचं जगणं सुंदर व्हावं याच्यासाठी प्रयत्न करू आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला विसरू नका मोठी स्वप्न बघा पण छोट्या गोष्टीचा आनंद घेणं मात्र विसरू नये शेवटच्या एक मिनटात सांगतो मला असं नेहमी वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे आणि तो आपण घेतला पाहिजे ते आनंदाचे क्षण आयुष्य निघून गेलं ना मग कळतं की अरे ते जगायचं राहून गेलं श्वास थांबल्यानंतर जगण्याची सुविधा अद्याप उपलब्ध नाही श्वास थांबला की सगळं संपलं जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जे करायचं आहे ते करून घ्यावं आनंदानं जगून घ्यावं नंतर तुम्ही म्हटलात की नाही ही अमुक एक गोष्ट राहिली नाही करता येणार म्हणून साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घेता आला पाहिजे माझे वडील शिक्षक आमचं घर पत्र्याचं आख्या कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची आमचंच एक पत्र्याच मी आईला म्हणायचो आई सगळ्यांचं स्लॅबचं ना आपलंच पत्र्याचं का आई म्हणायची तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घरपत्र्याचं पत्र्याच आता शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधेल ती म्हणायची कार्ट्या नशिबा नाहीच पत्र्याच्या घरात जन्माला आला म्हटलं का ती म्हणायची बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झाला आहे घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळाही कळत नाही पावसाळाही कळत नाही खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या बापानं असलं मॉडेल उभं केलं म्हणायचे मजा हो होती वडील एक चॉकलेट आणायचे माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे पुरीं आणि सांगायचे गणेशाने तू अर्धा अर्ध करून खा ताई चॉकलेटचे चो दोन भाग करायची एक मोठा आणि एक आणि ताई चॉकलेटचा मोठा भाग मला द्यायची आणि छोटा स्वतःला ठेवायची चॉकलेट छोटं होतं पण एवढा संस्कार करून गेलं मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात आणि जगात हे फक्त बहीण करू शकते दुसरं कोणी नाही म्हणून बहिणीचा सन्मान करा आपल्याही आणि इतरांच्याही तुम्ही ते म्हातारी माहिती आहे पुरी झाडातनं बाहेर यायची पाहिली का तुम्ही ती ती म्हातारी अजूनही तरुण आहे पण ऐन तारुण्यात व्यसनाच्या नादी लागून आमची पोरं कधी म्हातारी झाली ते मात्र कळलं नाही तुम्ही वहीत कधी मोराचा पीस ठेवलाय का नाही ठेवला ठेवून बघा आम्ही ठेवायचो लहान असताना आम्ही मोराचा पीस ठेवला तर आमचे सिनियर सांगायचे अजून दोन वर्ष ठेवायचा म्हटलं मग काय होतं म्हणले त्याला पिल्लू होतं कधीच झालं नाही ते पण वेड्या आशेनं दोन दोन वर्ष तो मोराचा पीस वहीत आम्ही जपून ठेवला म्हणून या छोट्या क्षणांचा मस्त आनंद घ्या हसत राहा मी एक पुस्तक लिहिलं सुख नावाचं कॉलेजला असतानाच लिहिलं होतं पण त्याच्यावर एक पहिलं वाक्य लिहिलं होतं मी नो वन्स मोर नो रिटेक फॉर एनी मोमेंट सो कीप स्माइलिंग आयुष्याच्या चित्रपटाला रिटेक नाही आयुष्याच्या गाण्याला वंसमोर नाही तुम्हाला वाटलं माझं भाषण पुढं ढकलावं ढकलता येणार नाही घरी गेल्यानंतर वाटलं परत ऐकावं परत ऐकता येणार नाही आयुष्याचा कोणताही क्षण पुढं ढकलता येत नाही आणि कोणताही क्षण रिव्हर्स करून बघता येत नाही म्हणून मस्त जागा हसत राहा मी आल्यापासून दोघं तिघं बघतोय हसलेच नाही ते हसावं वाटलं तरी शेजारच्याकडे बघणार तो हसतोय का ते हसत नाही मग मी का हसू माणसालाच हसता येतं साहेब जनावरांनी तर हसता खरं सांगा ताई शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या मशीनं छान स्माईल दिली असं झालंय कधी म्हैस म्हणते का प्ली इज वेलकम इन गोठा विथ स्माईल गाढवाला कधी हसताना बघितलंय का ज्या दिवशी साहेब गाढव हसायला सुरुवात करत आहे ना त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करते त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं तुम्ही समजून घ्या कुठे झाला म्हणून मस्त राहा हसत राहा आणि कितीही मोठे झाला मगाशी एकच मिनटं घेतो शेवटचा महाजन सरांना त्यांचे शिक्षक भेटले आणि ते मला ओळख करून देताना म्हटले ही सगळी व्याख्यान मला नाही हेच सगळं करतात माझा याच्यात त्याच मी इतका पण रोल नाही आहे त्यावेळेस ते म्हटले की नाही सगळे हे म्हणजे सगळं करूनसुद्धा मी कुणी नाही हा भाव आपल्या मनात कायम असला पाहिजे तर भगवंतसुद्धा भरभरून देतो एक शेवटचं उदाहरण सांगून थांबतो एक राजा होता तर राजाला भेटायला एक माणूस चालला होता आणि ते तिथे जाताना ते शिपाईंनी अडवलं ते म्हटलं अरे डायरेक्ट दरबारात चाललाय आहे तू कोण आहे तो म्हणला तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे डायरेक्ट मला परवानगी पाहिजे तुम्हाला अरे बाबा तू काय या राज्यात कुणी शिपाई का की तुला इथून जायला परवानगी आहे हे म्हटलं शिपाई उत्से बडकरू म्हटला नाही अरे म्हटले तुम कोई सैनिक हो ते म्हणला उत्सव बिबडकरू म्हण तो सैनिक सरदार हो सरदार उत्सेवी बडकरू म्हटलं त्या प्रधान हो प्रधान म्हणलं प्रधानसे बड त्या तुम राजा हो राजाचे भी बड करू म्हटलं आता म्हणलं राजा पेक्षा राजा की गुरु हो उससे भी उड करू क्या तुम खुदा हो तुम्हाला अरे खुदा उससे भी करू अरे उससे कुछ तू नहीं कुठे म्हणला वही कुछ कुछ भी नहीं। हाँ वही कुछ भी, नहीं। <laughs> <laughs> कुछ भी नहीं होता आलं पाहिजे ते ज्या दिवशी होत आहेत ना त्या दिवशी मस्त जागता येतं खूप खूप शुभेच्छा नो वन्स मोर नो रिटेक फॉर एनी मोमेंट सो प्लीज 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 डिअर फ्रेंड्स कीप स्माइलिंग थँक्स लॉट